नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगर परिषद व हुपरी पोलीस ठाणे यांना निवेदन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहर हे चांदी उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. हुपरी शेजारी पंचतारांकित MIDC, Jawahar सहकारी साखर कारखाना, व्यंकटेश सूतगिरणी असे अनेक उद्योगधंदे असल्याने कर्नाटक व महाराष्ट्रातील कामगार कामासाठी ये जा करत असतात. तसेच अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे अपघाताचे प्रमाण वाढून अनेक जणांचे प्राण गेले आहेत, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. हुपरी शहरातील दर बुधवारी व शनिवारी भरणारा आठवडे बाजार मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. पार्किंग समविषम व्यवस्था होणे गरजेचे आहे. या गर्दीमुळे महिलांच्या अंगावरील दागदागिने व पाकिटमारी, मोबाईल चोरी यासारख्या चोरीचे प्रमाण अनेक प्रकारे भुरट्या चोरांपासून होत आहे. तसेच साखर कारखान्याचा ऊस वाहतुकीचा हंगाम चालू आहे. वाहतूक शहरातून वाढली आहे. ऊस वाहतुकीच्या नियोजनात काटेकोरपणे नियोजन करणे गरजेचे आहे. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर यांचे रिफ्लेक्टर लाईट्स आणि या वाहनांमध्ये लागणारे मोठ्या आवाजातील स्पीकर बंद करण्यात यावेत. याचा नागरिकांना नाहक त्रास होत आहे. अशी वाहने आढळल्यास जागेवर थांबवून शिवसेना मनसे स्टाईलने ती फोडण्यात येतील, अशा आशयाचे निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने हुपरी पोलीस ठाणे व हुपरी नगर परिषद यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील, शिवसेना हुपरी शहराध्यक्ष विनायक विभूते, राजाराम देसाई, अशोक बल्लोळे, मनसे शहराध्यक्ष गणेश मालवेकर, अमोल देशपांडे, रघुनाथ नलवडे, मीनाताई जाधव, उमाजी पाटील, पद्माकर चौगले, संताजी देसाई, राहुल भिंगारे, भूषण कोळी, सचिन इंगवले, संतोष पाटील, पिंटू पाच्छापुरे, प्रसाद पुजारी, चंद्रकांत भुजुगडे, वैभव लायकर तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.